कधी कधी कोणतेही ठोस कारण नसतानाही मन अस्वस्थ होतं, घाबरल्यासारखं वाटतं, भीती वाटते, नकारात्मक विचार मनात येत असतात. अशा वेळी नेमकं काय करावं, कोणत्या उपायांनी मन शांत होईल, या व्हिडिओतून आपण हेच जाणून घेणार आहोत. अशा अवस्थेवर प्रभावी उपाय आहेत जे की अध्यात्म, मंत्रसामर्थ्य आणि वास्तुशास्त्रावर आधारित आहेत. तुम्ही हा व्हिडिओ संपेपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या आयुष्यातील चिंता आणि भीती दूर करा. पहिलं, रामनाम जप करावा. अस्वस्थता दूर करण्यासाठी सर्वात सोपा आणि प्रभावी उपाय म्हणजे रामनामाचा जप. राम हे नाव उच्चारताच आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. रामनाम जपाने शरीरात कंपन निर्माण होतात आणि मन शांत होतं. तुम्ही जर खूप अस्वस्थ असाल तर श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र एकशे आठ वेळा जप करा. रोज सकाळी आणि झोपण्यापूर्वी पाच मिनिटं जप केला तरी मन स्थिर राहतं आणि चिंता दूर होते. दुसरं म्हणजे हनुमान चालीसा वाचन. हनुमान चालीसा वाचल्याने नकारात्मक ऊर्जेचा नाश होतो. जर अचानक अस्वस्थ वाटत असेल, काही कारण नसतानाही भीती वाटत असेल तर तीन वेळा हनुमान चालीसा वाचून पाहावी. मंगळवार आणि शनिवारच्या दिवशी हनुमान चालीसा वाचल्याने विशेष लाभ होतो. हनुमानजींच्या फोटोसमोर बसून लाल फूल अर्पण करत जप करावा, त्यामुळे भीती आणि अस्वस्थता लगेच कमी होते. तिसरं, दीप प्रज्वलन करावं. संध्याकाळी सूर्यास्तानंतर घरात तुपाचा दिवा लावणं हा केवळ एक धार्मिक विधी नसून तो vastushastra आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही अत्यंत लाभदायक ठरतो. दीप प्रज्वलनामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात शांती, समृद्धी आणि सकारात्मकता वाढते. दीपाच्या प्रकाशामुळे सात्विकता वाढते, मन शांत राहतं आणि आध्यात्मिक वातावरण निर्माण होत असतं. दीप प्रज्वलन करताना त्यासोबत गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणावा. विशेषतः घराच्या ईशान्य आणि आग्नेय कोपऱ्यात दिवा लावल्यास घरात चैतन्य निर्माण होतं. देवतांची कृपा मिळवण्यासाठी दररोज दीप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. चौथं, कापूर आणि लवंग याचा प्रयोग करावा. कधी कधी घरात साठलेली नकारात्मक ऊर्जा मनावर परिणाम करत असते आणि अचानक अस्वस्थ वाटायला लागतं. यासाठी रोज रात्री झोपण्याआधी तांब्याच्या किंवा मातीच्या दिव्यात कापूर आणि दोन तीन लवंगा ठेवाव्या आणि त्या जाळाव्या. हे जाळताना ओम नमः शिवाय किंवा श्रीराम जय राम जय जय राम असे मंत्र जपल्यास अधिक चांगले परिणाम मिळू शकतात. यामुळे वातावरणातील वाईट ऊर्जा नष्ट होते आणि घरात शांती, सकारात्मकता आणि आध्यात्मिक शक्ती वाढते असं म्हणतात. पाचवं, पाण्याचा योग्य प्रवाह ठेवावा. घरात पाण्याचा प्रवाह योग्य असेल तर नकारात्मकता दूर होते.
अचानक अस्वस्थ वाटत असेल तर तांब्याच्या भांड्यात पाणी भरून त्यात गंगाजल मिसळावं आणि घराच्या चारही कोपऱ्यात शिंपडावं. स्नान करताना पाण्यात थोडंसं सामुद्री मीठ टाकावं, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि शरीरातील सकारात्मक ऊर्जा वाढते. जर मानसिक थकवा वाटत असेल तर गार पाण्याने पाय धुवावे. हे शास्त्रानुसार मन शांत करण्यासाठी प्रभावी उपाय सांगितले जातात. सहावं, महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम हा मंत्र जपल्याने भीती, चिंता आणि नकारात्मक ऊर्जेपासून मुक्ती मिळते. दिवसातून किमान अकरा वेळा तरी हा मंत्र जप जपावा. जप करताना पवित्रता आणि मनाची एकाग्रता ठेवावी. झोपताना पाच वेळा जप केला तरी मन शांत होतं आणि चांगली झोप लागते. घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर संध्याकाळी गाईच्या तुपाचा दिवा लावून एकवीस वेळा मंत्र जप करावा. मित्रांनो, अचानक अस्वस्थ वाटायला लागलं तर घाबरून जाऊ नका. रामनाम जपा, हनुमान चालिसा वाचा, दीप प्रज्वलन करा आणि वास्तुशास्त्राचे काही सोपे उपाय करून पहा आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.